छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा परिषदेत ध्वजारोहणाआधीचा थरारक प्रसंग. दोन महिलांनी आत्मदहनाचा प्रयत्न, पण सजग अधिकाऱ्यांनी घेतली वेगवान धाव. क्षणात रोखला मृत्यूचा खेळ, वाचवलं दोन जीवांचं भविष्य. हीच खरी देशभक्ती, जीव वाचवणं आणि न्यायासाठी लढणं.
हो, आम्ही बोललेलो सर.
हेही लोक क्रांतिकारीच होते, युगप्रवर्तक
चुकीचं आहे, असं नाही करायला.
असं हे चुकीचं नाही.
क्रांतिकारी होते. त्यांच्याच प्रयत्नातर्फे मराठी,
असं नाही करायला पाहिजे.
मग
भिल्ल, बुंदेल, अहो, राजपूत अशा सर्वांनी एक देश झाला.
काही ना काही मार्ग काढतील.
जीवन काही सोपं झालंय काय?
परंतु पुढच्या शंभर वर्षात फंड फितुरीने का होईना बंगालमध्ये आधीच पाय
बाहेर उपोषणाला बसले का तुम्ही?
नाही, आम्ही कलेक्टर ऑफिसला बसलो होतो गेल्या वर्षी पंधरा ऑगस्ट.
रोवून बसलेल्या इंग्रजांच्या हाती संपूर्ण भारताची सत्ता गेली आणि व्यापारी निर्मित आलेल्या या इंग्रजांचा वसाहतवादी सर्वांसमोर आला.
एक वर्ष झाले सर. आम्हाला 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 आश्वासन दिले होते त्यांनी की तुम्हाला न्याय भेटेल म्हणून.
भारताचे आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर असलेले सन्माननीय मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व भारतीय
कशात कशात? उमेदमध्ये. आणि मानधन नाही मिळालेलं.
हो, अठ्ठावीस महिन्यापासून मानधन
बांधवांनो, नमस्कार.
बरं, कुठे
दिलं नाहीये.
मी श्रीवरद निशिकांत
या तालुक्यात तुम्ही?
कन्नड तालुका.
कुलकर्णी, इयत्ता दहावी वर्गात, श्री सरस्वती परिषद शाळा, छत्रपती
कन्नड तालुक्यात. बरं, काय म्हणून काम करता उमेदमध्ये?
आम्ही बचत गटात काम करतो,
संभाजीनगर या शाळेत.
बरं, कसलं आम्ही अं, मानधन नाही मिळालेलं?
रत्नाकरा धौतपदाम हिमालय किरीटिनीम
पगार I
नाही, कशाचं म्हणजे तुम्ही काय
ब्रह्म Rajarshi रत्नाढ्याम
I C R P म्हणून काम.
I C R P म्हणून आता पण आहेत का?
वंदे भारत मातरम. स्वतः समुद्र जिचे चरण धुतो,
नाही, बारा महिन्यापासून आम्हाला घरी बसवलंय.
नाही नाही, आता तुम्ही अं, कामावर आहात का?
हिमालय जिचा मुकुट आहे, ब्रह्मर्षी राजर्षी
नाही, घरी बसवलंय.
का बरं घरी बसवलं?
अशा रत्नांना जी धारण करते अशा भारत मातेस
आमची चुकी नसताना घरी बसवलंय सर आम्हाला.
नाही नाही, कारण काय आहे?
मी सर्वप्रथम वंदन करतो आणि आज आपल्या समोर विषय
कारण काहीच नाही सर.
बरं बरं, मग तुम्हाला हे कोणी सांगितलं इथं रॉकेल टाकायचं म्हणून?
मांडतो भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास.
आम्ही सरांना, सीओ सरांना अर्ज दिलेला आहे सर अर्ज
उत्क्रांती म्हणजे हळूहळू होणारा बदल आणि अचानकपणे खडबडून आणलेला बदल म्हणजे क्रांती.
नाही आहे, पण हे रॉकेल टाकायचं कोणी सांगितलं तुम्हाला?
सर. मग आम्हाला न्यायच भेटत नाही.
या क्रांती शब्दाला स्वतःच सामर्थ्य
आम्ही दोन वर्षापासून
पण मग न्याय मागायची
आहे, शक्ती
करू राहिलो सर.
ही पद्धत आहे का?
आहे, तेज आहे, ओज आहे, धाक आहे.
पद्धत नाही सर. आम्ही सरांना अर्ज दिला होता, आम्हाला
तसंच या शब्दात
नाही नाही, अर्ज दिला म्हणून रॉकेल
न्याय भेटला नाही ना सर.
एक स्वप्न आहे,
टाकून तुमचा प्रश्न मार्गी लागू
आमचा अर्ज
एक आशा आहे, एक विश्वास आहे,
शकतो का?
सर. मग आता शेवटी आम्हाला पर्यायच नाही, आम्ही उपोषण
एक आश्वासन आहे.
नाही नाही नाही,
हा शब्द ऐकल्यावरती
केलेलं आहे सर.
उपोषण करणं, तुम्ही निवेदन देणं ही बाब, एक मिनिट ऐका तुम्ही ताई, तुम्ही हे असं करणं हे संयुक्तिक आहे का?
कुणाच्या मनात दहशत निर्माण होते तर कुणाच्या डोळ्यांमध्ये स्फूर्ती आणि चैतन्य जागृत होतं. हा शब्द कानी पडताच आपल्याला आठवते ती राज्यक्रांती आणि अशीच
पण आमच्या जीवाशी खेळताय सर, त्याच्याविषयी असं होतं.
ठीक आहे, बघूया आपण तुमचं काय म्हणणं आहे.
राज्यक्रांती आपल्या देशात घडून आली.
एक मिनिट.
त्या.